Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
जे मोजणी साहित्य त्या खानापूर तालुक्यातील मोजणी प्रकरणाचा सगळा डेटा त्या टॅबमध्ये आहे आणि तो टॅबच त्या आरोपीनं घेऊन गेल्यामुळं आज बऱ्याचशा आमच्या मोजण्या या ठिकाणी खोळंबलेल्या आहेत. बरेचसे शेतकरी आमच्या या ठिकाणी येत आहेत की आमच्या मोजण्या करा, पण आमचं मोजणी साहित्य त्या व्यक्तीच्या ताब्यात आहे आणि पोलीस यंत्रणेकडून ते अजून साहित्य मिळालं नसल्यामुळं आता सर्वसामान्य शेतकऱ्यांचा सुद्धा रोष आमच्या कार्यालयावर येतोय.
बाकी कुठलेही डिपार्टमेंट बघा तुम्ही, सगळी एकत्र असतात, फॅन खाली असतात, पण आमचा कर्मचारी इतक्या उन्हात, भर उन्हात काम करून तिथं जागेवर निर्णय देऊन ज्या त्यावेळी हद्दी दाखवून काम करत असतो. पण अशा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अशी घटना घडणं इतकं खूपच निंदनीय आहे.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. चला चला, दिवाळी आली. KSK मॉलमध्ये खरेदीची वेळ झाली. सांगलीनंतर आळसंदमध्ये पहिल्यांदाच भव्य मॉल, सर्वच वस्तू एकाच छताखाली. 2000च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट वस्तू, 5000च्या कपडे खरेदीवर 10 किलो साखर फ्री, गृहोपयोगी वस्तू व सर्व प्रकारचा किराणा माल योग्य दरात, सर्व प्रकारच्या जेंट्स, लेडीज, लहान मुलांचे फॅन्सी कपडे व रेडीमेड कपड्यांचं भव्य दालन, भांडी, गिफ्ट, गॅलरी, ज्वेलरी, सर्व नामवंत कंपन्यांचे चप्पल व बूट मिळण्याचं एकमेव ठिकाण KSK mall, Alsand, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
नमस्ते, मी मिलिंद वाघमारे, भूकरमापक म्हणून उपअधीक्षक, खानापूर मुक्काम विटा येथे कार्यरत आहे. दिनांक 24 तारखेला शुक्रवारी मी मौजे करंजे येथे गट नंबर 495 या गटाच्या हद्दकायम मोजणीसाठी गेलो होतो. हद्दकायम मोजणीच्या वेळी सहिस्सेदार यांनी मोजणीला हरकत घेतली. त्यामुळं मी अर्जदारांना असं समजावून सांगितलं की शासकीय नियमानुसार आपण मोजणी करू शकत नाही, मी मोजणी करू शकत नाही म्हणून. परंतु अर्जदारांनी मला धमकावलं की तू मोजणी न करता कसं काय जातोस, तुला बघतो, तुला इथंच तुला बांधून ठेवतो, तू माझा नोकर आहेस, मी तुला पगार देतोय, अशी त्याची भाषा होती. आणि तो मारहाण करण्याच्या उद्देशानं माझ्या अंगावरती धावून आला आणि त्यानं माझं जे मोजणीचं सामान होतं, जे टॅब, रोवर, माझ्या गाडीची चावी, ते त्यानं माझ्याकडनं हिसकावून घेतलं. आणि त्यानंतर दुपारी 3 वाजता आम्ही माझ्या विट्यातले ऑफिसमधले सहकारी तिथं घटनास्थळी आले. त्यानंतर आम्ही पोलिसांना पण बोलवून घेतलं आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी 6 वाजेपर्यंत त्यांच्या घरासमोर थांबून होतो, असं अपेक्षेनं की बाबा ते आम्हाला आमचं सामान वापस देतील म्हणून. तरी पण त्यांच्याकडून काहीच आम्हाला सहकार्य नाही मिळालं आणि तरी पण आम्ही संध्याकाळी 7 वाजता विट्यामध्ये आम्ही FIR दाखल करायला आलो. रात्री 1 वाजता आम्हाला FIRची कॉपी मिळाली. त्यानंतर परत दुसऱ्या दिवशी आम्ही पंचनामा करण्यासाठी घटनास्थळी गेलो होतो. त्याच्या आधी सकाळी 25 तारखेला सकाळी मी माझी डुप्लिकेट चावी घेऊन तिथं माझी गाडी ताब्यात घेतली होती आणि पण त्याचा पण पोलिसांनी कुठेही पंचनामा नाही केला. त्याचप्रमाणे आता फक्त माझी एवढीच मागणी आहे की जे आरोपी आहेत कोंडीबा पवार, त्याचा भाऊ आणि त्याची 2 मुलं, ह्याच्यावरती आरोपपत्र दाखल व्हावं, त्यांना शिक्षा व्हावी आणि आमचं जे ऑफिसचं सामान आहे ते मला परत मिळावं.
मी असलम मुजावर, सांगली जिल्हा भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेचा जिल्हाध्यक्ष. आज या ठिकाणी आम्ही धरणं आंदोलनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचं कारण असं आहे की दिनांक 24 ऑक्टोबर 2025 रोजी उपअधीक्षक भूमी अभिलेख खानापूर मुक्काम विटा म्हणजे या कार्यालयातील एक सर्वेअर मोजणीकामी करंजा या गावी गेलेलो होता आणि करंजा या ठिकाणी मोजणीसाठी गेला असता मोजणीची कार्यपद्धती असते की मोजणीमध्ये जर त्या 7/12तील इतर सहधारकांनी जर मोजणी कामास हरकत घेतली तर ते मोजणी काम आपल्याला करता येत नसतं आणि त्याप्रमाणेच आपल्या या सर्वेअरने मोजणी कामास सहधारकांनी हरकत घेतली या कारणास्तव ते मोजणी काम स्थगित केलं, त्याचा पंचनामा केला. परंतु जो मोजणी अर्जदार होता माने नावाचा, तर या माने नावाच्या मोजणी अर्जदाराने माझी मोजणी केलीच पाहिजे, मोजणी न करता तू इथून जाऊ शकत नाहीस अशा पद्धतीनं आरेरावीची भाषा करून त्याच्या अंगावर धावून जाऊ लागला आणि त्याचा व्हिडिओसुद्धा आपण या ठिकाणी केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये तो सरळ सरळ म्हणतोय की मी तुला बांधून घालेन, तुला कानफडीत मारेन आणि असं म्हणून त्यानं त्यांच्या मोटरसायकलला जे काही साहित्य लावलेलं होतं त्या साहित्यामध्ये मोजणीचं अत्याधुनिक असं रोवर, टॅब, मोजणीचा रॉड वगैरे जे साहित्य होतं तो साहित्य तो जबरदस्तीने काढून घेऊन गेला. जाताना मोटरसायकलची चावी होती ती सुद्धा काढून तो व्यक्ती निघून झालेली. सर्वेअर जो आमचा म्हणत होता तो म्हणत होता की ही मोजणीचं जे साहित्य आहे ते साहित्य तू परत दे आम्हाला, परंतु कोणत्याही प्रकारचं सहकार्य न करता तो त्या ठिकाणी निघून गेला. त्यानंतर या आमच्या सर्वेअरनी कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवून घेतलं. रीतसर आम्ही त्या दिवशी रात्री FIR नोंद केली. FIR नोंद करत असताना सुद्धा रात्री 12:30-1 वाजेपर्यंत FIR नोंदवण्याचं अत्यंत संत गतीनं असं कामकाज पोलीस डिपार्टमेंटकडून सुरू होतं. FIR नोंद केली. FIR नोंद करत असताना सुद्धा अत्याधुनिक असे मोजणीचं साहित्याची किंमत जवळपास लाखाच्या घरात असताना त्या ठिकाणी 25,000 अशी रक्कम त्यांनी नमूद केली. मोजणी कामास विरोध करणारे जे अनेक लोक असताना सुद्धा फक्त एकाच व्यक्तीचं नाव त्या ठिकाणी त्यांनी त्या पंचनाम्यामध्ये त्या FIRमध्ये नोंद केलं आणि त्यामुळं 24 तारखेला रात्री उशिरा FIR नोंद केली. शनिवार रविवार सुट्टी आली, रविवार सुट्टी आली, सोमवारपर्यंत या व्यक्तीला कोणत्या प्रकारची अटक झाली नाही किंवा तो शासकीय जो मुद्देमाल होता तो त्यांनी हस्तगत केला नाही. म्हणून काल आम्ही आमच्या जिल्ह्याचे जे जिल्हाधीक्षक मॅडम आहेत तर जिल्हाधीक्षक मॅडमना त्या ठिकाणी भेटलो, त्यांना निवेदन दिलं. त्यानंतर माननीय निवासी उपजिल्हाधिकारी मॅडम आहेत त्यांना जाऊन भेटलो, त्यांना सुद्धा निवेदन देऊन ही सगळी वस्तुस्थिती त्यांना सांगितली. आणि जर त्या आरोपीला जर अटक नाही झाली, जर शासकीय जो काय मुद्देमाल आहे तो जर हस्तगत नाही केला तर आम्हाला नाईलाज असतो आंदोलन करावं लागेल, अशा पद्धतीचं इंटिमेशन आम्ही काल त्यांना दिलेलं होतं. आणि त्यामुळं आंदोलनाचा भाग म्हणून आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे. जे मोजणी साहित्य त्या खानापूर तालुक्यातील मोजणी प्रकरणाचा सगळा डेटा त्या टॅबमध्ये आहे आणि तो टॅबच त्या आरोपीनं घेऊन गेल्यामुळं आज बऱ्याचशा आमच्या मोजण्या खोळंबलेल्या आहेत. बरेचसे शेतकरी आमच्या या ठिकाणी येत आहेत की आमच्या मोजण्या करा, पण आमचं मोजणी साहित्य त्या व्यक्तीच्या ताब्यात आहे आणि पोलीस यंत्रणेकडे ते अजून साहित्य मिळालं नसल्यामुळं आता सर्वसामान्य शेतकऱ्यांचा सुद्धा रोष आमच्या कार्यालयावर येतोय. त्यामुळं आमची अशी पोलीस डिपार्टमेंटला यंत्रणेला विनंती आहे की लवकरात लवकर त्या आरोपीला अटक करावी आणि त्याच्या हातातलं जे काय त्यानं जे ताब्यात घेतलेलं आमचं मोजणी साहित्य आहे ते साहित्य लवकरात लवकर मिळवून आम्हाला द्यावं. अशामुळं आज आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे. येणाऱ्या 2 दिवसामध्ये जर याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची प्रगती नाही दिसून आली तर पुणे विभागातील आमचे 5 जिल्हे आहेत, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि पुणे, या 5ही जिल्ह्यामध्ये आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभं करण्याचा पर्याय नाही.
जी काही घटना घडली त्याचा पंचनामा देखील व्यवस्थित केला नाही, पोलिसांनी सहकार्य केलं नाही याबाबत.
पोलिसांनी सहकार्य केलं नाही असं म्हणण्यापेक्षा पोलिसांनी सहकार्य केलं, परंतु जे अपेक्षित होतं, जी कलमं तिथं टाकणं गरजेचे होती किंवा ज्या व्यक्तींचे नावं त्यामध्ये घेणं गरजेचं होतं, त्या वस्तूचे जे काय मूल्य होतं ते मूल्य लाखाच्या घरात असताना तुम्ही फक्त 25,000 दाखवताय. गाडीची चावी घेतल्यानंतर त्या चावीची किंमत 10 रुपये दाखवतात, परंतु गाडीची चावी ताब्यात घेतल्यानंतर ती गाडी त्या आरोपीच्या दारात आहे, त्या गाडीची सुद्धा मूल्य भरणं गरजेचं असताना फक्त 25,010 रुपये हे त्या FIR मध्ये त्यांनी नोंद केलेलं आहे. आणि हे अत्यंत चुकीचं झालेलं असं आमचं म्हणणं आहे की लोकसेवकाला ज्या प्रकारे त्या आरोपीकडून वर्तणूक झाली, लोकसेवकाला ज्या प्रकारे धमकावण्यात आलं ते पाहता त्या आरोपीवर अत्यंत कठोर अशी कलमं लावणं गरजेचं होते, पण ते लावली गेली नाही असं आमचं म्हणणं आहे.
मी सविता गाडवे, उपअधीक्षक भूमी अभिलेख खानापूर. दिनांक 24/10/2025 रोजी जे करंजे गावातील गट नंबर 495च्या हद्दकायम मोजणीबाबत घडलेलं आहे ते अत्यंत निंदनीय आहे. माझं असं म्हणणं आहे की एकमेव आमचा असा डिपार्टमेंट आहे की प्रत्यक्ष जागेवर जाऊन त्यांचे एक 50 लोक असतात, 10 लोक असतात, पण आमचा एकच कर्मचारी असतोय आणि जागेवर निर्णय घेतोय. एक जज न्यायाधीशासारखं आमच्या कर्मचाऱ्याचं काम असतंय जागेवर हद्दी दाखवून निर्णय घेणं. अशा वेळी बाकी कुठलेही डिपार्टमेंट बघा तुम्ही, सगळी एकत्र असतात, फॅन खाली असतात, पण आमचा कर्मचारी इतक्या उन्हात भर उन्हात काम करून तिथं जागेवर निर्णय देऊन ज्या त्यावेळी हद्दी दाखवून काम करत असतो. पण अशा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अशी घटना घडणं इतकं खूपच निंदनीय आहे. आणि सांगण्याचं हे म्हणजे एका सामान्य नागरिकांना पूर्ण प्रशासनाला वेठीस धरतो हे अत्यंत शोकांतिका आहे.
तर त्या नागरिकांवर कारवाई होऊन त्याला अटक होऊन त्वरित आमचे साहित्य परत मिळावं, अन्यथा आमचे सगळे कर्मचारी आणि अधिकारी वर्ग पुढील आंदोलन छेडू अशी मी हे करते.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.